लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे ओबीसी बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील सुरनर यांच्या प्रचारार्थ कंधार येथे बाबासाहेबांचे नातू सरसेनापती आनंदराज आंबेडकर व ओबीसी नेते लक्ष्मण हाके व प्रकाश अण्णा शेंडगे यांची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेला मतदारसंघातून ओबीसी बांधवासह बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर मग सविस्तर जाणूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
आज मला आपल्याला एकच विनंती करायचे, या प्रस्थापित समाजातील एक तरी माणूस आपल्या कोण्यातरी बहुजन समाजाच्या उमेदवारासोबत आलेला दिसतोय का? आणि आपल्याच बहुजनातील अनेक मान्यवर त्यांच्यासोबत फिरतात, एवढा आपण स्वाभिमान गहाण ठेवला. अरे आपण जातीने बहुजन आहेत हे आपण ओळखा आणि येणाऱ्या काळामध्ये आपला माणूस विधानसभेमध्ये पाठवा, एवढंच आपल्याला विनंती करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपली निशाणी बॅट आहे, बॅट या निशाणीवर सर्वांनी मोठ्या मताधिक्याने आशीर्वाद द्यावा ही आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मल्हार, जय बसव.
वादी आघाडीचे लोकप्रिय उमेदवार, तुमच्या आमच्या मातीमधला माणूस, रोज तुम्हाला आम्हाला भेटणारा माणूस, तुमच्या आमच्या आरक्षणाच्या प्रश्नावरती आवाज उठवणारा माणूस म्हणजे चंद्रसेन सुरनार पाटील. यांचं चिन्ह तुम्हाला माहिती आहे, किती नंबरला आहे? चार नंबरला आहे की नाही? चौका नाही, सिक्स, छक्का डायरेक्ट. आणि पाटील आउट बीट व्हायची भानगड नाही बरं का. काय आपलं कारखाना नाही, आपल्याकडे ईडी नाही, बीडी नाही, सीडी नाही. अरे सामान्य माणसाची भाषा आम्ही बोलतोय. बंद होतोय का ते? अरे टाइम संपलाय. माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब इथं उपस्थित आहेत, त्यांना पण थोडस बोलायला आपल्याला किती पंधरा वीस मिनिटं राहिलेले आहेत. पण लोहा कंधार मधल्या लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी आज सकाळपासून बघा, सकाळी जालना झालं, पाथरी झाली, गंगाखेड झालं आणि आता लोह्याला आलोय, कंधारला आलोय. कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये घोषणा दिली जाते, घोषणा नवे पर्व. बघा कुणी जातीची घोषणा दिली का? त्यामुळं या लोहा कंधार मधलं परिवर्तन अटळ आहे, अटळ. कोणीतरी येतील, मगाशी उल्लेख केला, काय उल्लेख करायचा त्यांना, मोठी माणसं आहेत म्हणे आम्ही पण ओबीसीचे नेते हाव.
एकोणीसशे एक्क्याण्णव ला मंडल आयोग आणला.
आणि आपण पाहतो की देशामध्ये चमत्कार झाला. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाण्णव ला आपण पाहिलं असेल की या संपूर्ण देशामध्ये जिथे जिथे ओबीसी जागृत झाला तिथे तिथे ओबीसीचं राज्य आलं. मग युपीला मुलायम सिंग असेल की बिहारला लालू प्रसाद असेल, त्यांचं राज्य आलं, कारण तिकडचा ओबीसी जागृत झाला, एक झाला आणि त्याने दलितांबरोबर युती करत त्या तिथे आपली सत्ता आणली. पण दुर्दैवानं महाराष्ट्रातला ओबीसी त्या काळामध्ये नको त्या पक्षाच्या नादी लागला, नको त्या नको त्या पक्षाच्या नादी लागला. महाराष्ट्रात सुद्धा महाराष्ट्रात सुद्धा सत्तांतर झालं, परंतु या इथं ओबीसीचं राज्य येण्याऐवजी या इथं त्याच लोकांचं राज्य आलं. आज मला आनंद वाटतोय. खरं म्हणजे तुम्ही सर्वजण त्या मनोज जरांगे पाटलांवरती किती बोला, पण मी ऐका, मी त्यांना धन्यवाद देतो की महाराष्ट्रात ओबीसी त्यांच्यामुळे जागृत झाला आणि आज आज तो सत्तेच्या दिशाने वाटचाल करत आहे. आज त्याला त्याची ताकद समजत आहे. अहो, या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के ओबीसी आहे, तेरा टक्के एस सी आहे, सात टक्के एस टी आहे. अरे बहात्तर टक्के समाज जर एकत्र झाला तर या महाराष्ट्रात या ओबीसी आणि दलितांशिवाय कोणाची सत्ता येणार नाही, हे खरं आहे. आणि मला अपेक्षा आहे की आज हा ओबीसी महाराष्ट्रातला जागृत होतोय, त्याला आपली ताकद कळत आहे. आज कुणाही पाटलाच्या माग म्हणजे मराठाच्या माग जाण्याची त्याची इच्छा नाही. त्याला त्याने बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नास ला सत्य हे संविधान देताना एक भाषण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या देशामध्ये ऐंशी टक्के माणूस असा आहे की जो सत्ता संपत्तीपासून वंचित आहे. आणि मी जी लोकशाही देतोय, जेव्हा या माणसाला याच्या मताचे अधिकाराची ताकदीची कल्पना येईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं या देशामध्ये लोकशाही येईल. आणि आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी वादी आरक्ष ही आरक्षणवादी आघाडी निर्माण झाल्यामुळं मला पूर्ण कल्पना आहे की आज बाबासाहेबांचं हे स्वप्न महाराष्ट्रामध्ये सत्यात आल्याशिवाय राहणार नाही. आणि आज इथं खऱ्या अर्थानं कंधार लोहामध्ये चंद्रसेन पाटील हा एक ओबीसी चेहरा आज त्याने या महाराष्ट्रामध्ये एक चमत्कार घडून टाकला की या महाराष्ट्रातला सर्व ओबीसी समाज जो कंधार लोहामध्ये आहे त्याला एकत्र करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मी त्याला धन्यवाद देतोय. त्याचबरोबर.
बरोबर मी या इथं आमचे मुस्लिम बांधव आहेत त्यांना विनंती करतोय की फतवे निघतात, माझं प्रामाणिक मत आहे आता फतवे हटवा, कारण कारण आपण पाहिलं असेल मागच्या लोकसभेमध्ये काय झालं, एमव्हीए ने एक तरी मुसलमानाला जागा दिली का? आणि आज दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा विधानसभेमध्ये आहेत. किती जागा काँग्रेसनं मुसलमानांना दिल्या? तीन. उबाठाने किती दिल्या? दोन. आटपतो. तर त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या इथं मुस्लिम बांधवांनी फतव्यावरती जाण्यापेक्षा आपल्या आपल्या बरोबर कुठचा समाज येऊ शकतो आणि या गावगाड्यामध्ये कोण आपल्याला मदत करू शकतो हे सर्व समजून आज या इथं सर्वांनी मुस्लिम बांधवांनी सुद्धा या बहुजनांबरोबर ओबीसी वादी आघाडी बरोबर यावं आणि खऱ्या अर्थाने एक ताकद या महाराष्ट्रामध्ये निर्माण करावी की येत्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहरा मोहरा बदलता येईल एवढीच अपेक्षा करतो. आणि या इकडचे लोकप्रिय उमेदवार उमेदवार चंद्रसेनजी पाटील ज्यांच्या चार नंबरवरती आहे त्यांना मी निवडून देण्याचं आवाहन करतो. आज खास मी इथे सांगू इच्छितो की आज काही बौद्ध समाजाच्या मंडळींना माझी विनंती आहे, मला माहिती आहे ती मंडळी अत्यंत भावनिक आहेत, परंतु आज तुम्हाला प्रॅक्टिकली जगायचं असेल आणि तुम्हाला सत्तेमध्ये जायचं असेल आणि आपला हक्काचा माणूस हवा असेल तर आज तुम्हाला चंद्रसेन पाटलांबरोबर जावं लागेल आणि आपला हक्काचा माणूस जो केव्हाही कश कुठच्याही कामासाठी आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करेल ही मी आपल्याला ग्वाही देतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना सर्व समस्या या बहात्तर टक्के जे आरक्षणवादी आहेत त्यांना माझी विनंती आहे की आज या इथून एक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक मेसेज जाईल की आता ओबीसी जागृत झाला, पुढे येणाऱ्या झेडपीच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये आमचा ओबीसी समाज तिथे पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये प्रामुख्याने मोठ्या संख्येने निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या आणि त्यासाठी कामाला लागा एवढंच सांगतो. परत एकदा यांच्या बॅट या निशाणीवर मतदान करून जास्तीत जास्त मताने निवडून आणा आणि ही या इथे आज चौकार मारण्याचा चान्स तुम्हाला मिळाला चार नंबरवर, त्या चौकाराला आपण
धन्यवाद.
आनंदराज आंबेडकर.